अहमदनगर न्यूज, आवाज सत्याचा.
पोलिसांच्या विरोधात नगरचे खासदार nilesh lanke यांचे पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर सुरू असलेले उपोषण दुसऱ्या दिवशीही सुरूच होते. दुसऱ्या दिवशी त्यांचा रक्तदाब आणि रक्तामधील साखरेचं प्रमाण वाढल्याचं आढळून आलं. तर आपण हे उपोषण करू नये यासाठी मध्यस्थांमार्फत आपल्याला 5 कोटी रुपये आणि दर महिन्याला पाकिट ठरवून देण्याची ऑफर आली होती, असा गौप्यस्फोट लंके यांनी केलाय. जर हे लोक 5 कोटी रुपये देत असतील तर हे पैसे कुठून आले? वाईट मार्गाने पैसे कमावून मनमानी पद्धतीनं कारभार सुरू असल्याचा आरोपही लंके यांनी केला. पोलिसांच्या स्थानिक गुन्हे शाखेमधील भ्रष्टाचाराविरोधात लंके यांचं हे उपोषण सुरू आहे. आंदोलनातील मागण्यांसंदर्भात पोलीस अधीक्षकांशी दोनदा शिष्टमंडळानं चर्चाही केली, मात्र ती निष्फळ ठरली. सोमवारी रात्री त्यांनी उपोषणाच्या मंडपातच मुक्काम केला. मंगळवारीही उपोषण सुरूच राहिले. चुकीच्या पद्धतीनं काम करणारे अधिकारी कर्मचारी निलंबित झाले पाहिजेत, तसेच जिल्ह्यातील सर्व अवैध व्यवसाय बंद झाले पाहिजेत, ही आमची मागणी आहे. आंदोलनास किती दिवस लागतील हे माहिती नाही. ठोस निर्णय झाल्याशिवाय मी माघार घेत नाही, असा निर्धार लंके यांनी बोलून दाखवलाय.
हातात घेतलेला आहे ना विषय. जर आता आपण हा विषय शेवटाला नेला तरच याला कुठेतरी आळा बसणार आहे. जर आपल्यासारखी माणसं इथून उठून गेले ना, एवढं स्ट्रॉंग परत कुणी उभं राहणार नाही. यांनी माझ्याकडे कॉम्प्रोमाइजला तुम्हाला मी सांगितलं नाही. इतक्या लोकांचे फोन आले, मला तो ऑफर दिली 5 कोटी रुपये nilesh lankeला देतो, महिन्याला काहीतरी पाकिट देतो आणि त्याला म्हणून आंदोलन नको करू. बघा, मग याचा अर्थ 5 कोटी रुपयाची ऑफर, हे कुठून आले पैसे? हे कशाचे पैसे? हे इतक्या वाईट मार्गाने पैसे कमवले, म्हणजे मनमानी.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी अहमदनगर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.